प्रेमाचं बोलणं कुणालाही आवडतच, पण बोलणारा आपल्याशी त्याचं आपल्यावर असणाऱ्या प्रेमापाठी प्रेमापाठी बोलतोय की त्याचं आपल्याकडून असणाऱ्या काही स्वार्थापाठी बोलतोय हे फार महत्वाचं. प्रेमापोटी बोलले गेलेले शब्द त्याच्या जिभेवर कायमस्वरूपी असणार, पण कपटाने बोलले गेलेले शब्द कधी विसरून जातील याचा भरोसाच नाही. कपटी माणसाची मैत्री आणि त्याचं प्रेम असं असतं हे सांगताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आधमाची यारी रंग पतंगाची भारी. संत तुकोबाराय काय सांगतात, अधमाची यारी संत पतंगाची भारी. आपल्याला फुलपाखराच्या पंखावर मोहक रंग दिसतात, पण ते त्यावर पक्के नसतात. एखाद्या पंखाला हात लावल्यावर तो रंग आपल्या बोटांना लागून येतात. त्याप्रमाणे अधम माणसाची मैत्री आणि प्रेम असतं अगदी क्षणिक आणि त्यातील त्यात निव्वळ दिखाऊच. ते पतंग नावाच्या कीटकांच्या रंगाप्रमाणे क्षणार्धात उडून जाणार असतं. हे नेमकं कसं, तर ते पुढे म्हणतात, विटेन लागता क्षण मोल जाये वायावी. महाराज दुसऱ्या चरणात काय सांगतात, विटेन लागता क्षण मोल वाया मोल जाय वाया विन. पतंग या कीटकाच्या रंगाप्रमाणे ते प्रेम उडून जायला एक क्षण लागत नाही. म्हणून तर अशा मैत्रीमध्ये केलेला खर्च, दिलेला वेळ, केलेला त्याग हे सगळं फुकट जातं. हे आणखीन कशा प्रकारे आहे, तर ते पुढे सांगतात, सर्पाचिया परी विषे भरला कल्हारी. तिसऱ्या चरणात महाराज काय सांगतात, सर्पाचिया परी विषे भरला कल्हारी. अशा मित्राने मन सापाप्रमाणे विषाने भरलेले असते. वरून तो चोपडा दिसतो, पण डख लागल्यासारखा जीवच घेतो. म्हणून काय घडलं पाहिजे, तर ते शेवटच्या चरणात महाराज सांगतात, तुका म्हणे देवा मज झनी ऐसी दावा. महाराज शेवटच्या चरणात काय सांगतात, तुका म्हणे देवा मज झनी ऐसी दावा. हे देवा, हे असले चित्र मला चुकून सुद्धा दाखवू नकोस. यांच्याशी मैत्री तर दूरच दूरचाच विषय राहिला, पण मला असल्याची नजर सुद्धा नको. मित्र हो, हे असे स्वार्थी, कपटी, गोड बोले मित्र ओळखणे कठीण असते, तरी अशक्य नाही. यांच्या नादी लागण्यात आपल्या आयुष्याचा अनमोल वेळ वाया जाणार नाही याची काळजी घेत जगता आलं तर भारीच होईल, म्हणून सांगतो. तुकाराम महाराजांचा अभंग अतिशय सुंदर आहे. प्रेमाचं बोलणं कुणालाही आवडतं या विषयावर. अधमाची यारी रंग पतंगाचे भारी, विटेन लागता क्षण मोल जाय वाया विन, सर्पाची परी विषे भरला कल्लारी, तुका म्हणे देवा मज जनी ऐसी दावा, मज जनी ऐसी दावा. मित्र, या अभंगातून एवढाच सार घेता येतो की गोड बोलणारे मित्र, कपटी मित्र, स्वार्थापोटी आपली संगत धरणारे मित्र ओळखायला शिका आणि आपलं आयुष्य आनंदमय आणि सुखकर जीवन जगण्याचा प्रयत्न करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.